नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपलं आता हे जे फलटणसाठी जे लोडिंग चालू आहे, कागदी लिंबू दीड वर्षाचं रोप आहे, त्याचं हे लोडिंग चालू आहे. आता ह्या लिंबूबद्दल आणि ह्या लोडिंगबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांबरोबर, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा, आपल्याला सविस्तर माहिती मिळत असते. आता जास्त वेळ न घालवता ह्या व्हिडिओमध्ये आपलं जे लोडिंग चालू आहे ते कागदी लिंबूचं लोडिंग चालू आहे. हे दीड वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये रोप लावल्यानंतर आपल्याला दोन अडीच वर्षामध्ये याचं उत्पादन चालू होतं आहे. कागदी लिंबू म्हणजे पातळ सालीचं असल्यामुळं याला पेपर लेमनसुद्धा म्हणतात आणि हे जे रोप आहे ते बियाचं रोप आहे, त्याच्यामुळं आपल्याला याला ताण द्यावा लागतो आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याकडं जे दुसरी व्हरायटी येते मार्केट लिंबू म्हणून, ते गुटी कलमाचं रोप येतं आहे, ग्राफ्टेड असतं आहे, त्याला बाराही महिने लिंबू लागला तरी जाड सालीचा येतो आहे, पण ह्याच्यामध्ये आपल्याला हे पातळ सालीचा लिंबू मिळत असतो आहे. तर आता यामध्ये आपल्याकडं अडीच वर्षाची सुद्धा रोपं असतात. आता बघू शकतो आपण इथं अशी आपल्याकडं अडीच वर्षाच्या रोपांचा लॉटसुद्धा आहे. तर आता ही रोपं जर लावली तर सहा महिने वर्षभरातच आपल्याला लिंबू चालू व्हायला मदत होते. आता ह्या लिंबूचं वैशिष्ट्य म्हटलं तर पातळ साल आहे, आपल्याला याला ताण द्यावा लागतोय. जनरली पावसाचं चार महिने सोडले म्हणजे जून जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबर हे जर चार महिने जर सोडले तर त्यानंतर आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये याला ताण द्यायचा आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याला ताण बसल्यानंतर आपण डिसेंबरमध्ये बाग धरल्यानंतर आपल्याला डिसेंबर जानेवारीपासून जी फुलकळी चालू होते ती आपल्याला मार्च एप्रिल मेपर्यंत म्हटलं तरी आपल्याला लिंबू ऐन उन्हाळ्यामध्ये आणि पावसाच्या सुरुवातीपर्यंत आपल्याला लिंबू धरता येतोय. तसाच पावसाळी सीझनामध्ये सुद्धा याला लिंबू आपल्याला पाहायला मिळतोय, चुकारीचा जो राहिलेला असतोय तो. पण मेन सीझन हा उन्हाळ्यामध्ये असल्यामुळं आपल्याला हे ताण देऊन अशा पद्धतीनं नियोजन करता येते. तर आता यामध्ये शेतकऱ्यांना पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे. एकरामध्ये दोनशे रोपं लागतात आणि आपल्या रानाच्या ॲडजस्टमेंटनुसार आपण अंतर हे कमी जास्त करू शकतोय. आता तसंच आपण हा मार्केट लिंबू लावत असेल तर थोडंसं अंतर बारा बाय बारा केलं तरी चालू शकते, कारण ग्राफ्टेड आहे, जास्त उंची वाढत नाही आणि लाईफ ह्याची कमी राहते ॲज कम्पेअर कागदी लिंबू. आता हे बघू शकतो अशी ही जी प्लांट्स असतात गुटी कलमाचे, आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे अडीच वर्षाचे प्लांट्स असतात. आता ही जर रोपं लावलं तर दीड वर्षाचं रोप आहे, लावल्यानंतर एक ते दीड वर्षामध्ये, अडीच वर्षाचं रोप लावलं तर सहा महिन्यामध्येच आपल्याला लिंबू मिळायला मदत होते. तर आता हे आपलं जे लोडिंग चालू आहे फलटणसाठी बघू शकतो आपण. आता ही गाडी सातारा फलटण करून पुढं आपली संगमनेर असेल आणि तिथून पुढं नाशिक असं ह्या गाडीचा रूट आहे. आपण शेअरिंगमध्ये शेतकऱ्यांना ही रोपं देत असतोय. आता आपल्या ह्या गाडीचे चालक मालक अरबाज अत्तार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहे.
नमस्कार भाई.
तर नमस्कार मित्रांनो, शैलेश नर्सरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर पाहू शकता कशा प्रकारे आपली गाडी लोडिंग होत आहे शैलेश नर्सरीत. आणि तसेच उत्कृष्ट दर्जाचे फळ, फळबागेची रोपं, परत जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी रोपं आपल्या नर्सरीत भेटतात. तर तुम्ही पण या नर्सरीला भेट द्या, आ, सरांशी, अक्षय सरांशी संपर्क साधा, त्यांना येऊन भेटा, तुम्हाला रोपांची सव सविस्तर माहिती भेटेल. आणि इथं येऊन तुम्ही रोपं बुकिंग करून आपल्या ट्रान्सपोर्टिंगमधनं आपण तुमच्या घरपोच सुविधा देऊ शकतो आहे. आणि आपली सुविधा अतिशय चांगली आहे, घरपोच आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता बघू शकतोय आपले आता हे आत्ता ट्रान्सपोर्टला ट्रान्सपोर्टचे चालक मालक आता अरबाज आपल्यासोबत बोललेले आहेत. तर आता अशा पद्धतीनं आपल्याकडं जवळजवळ एक पन्नास ते साठ गाड्या आहेत, त्या सर्व आपल्या ह्या रेग्युलर ऑल महाराष्ट्रासाठी पळत असतात. आणि आमचे रेग्युलरचे ड्रायव्हर असल्यामुळं ते थोडं कमी एका सेल्समनसारखं सुद्धा शेतकऱ्यांना तिथं गाईड करत असतात. रोपं उतरण्यापासून त्यांची मदत असेल किंवा इतर कोऑपरेशन असेल, हे सगळं चालू असतंय. तर अशा पद्धतीनं आता हे आमचे अंदादादा आहेत, ते आता थप्पी मास्टर आहेत सध्या. आमच्याकडे बडदे अण्णा आहेत, इकडं झाडगे अण्णा आमचे सेल्समन म्हणून ज्येष्ठ सेल्समन. झाडगे अण्णा नमस्कार. अशा पद्धतीनं काम चालू आहे. इकडं आमची आता ही टीम आहे. अशा पद्धतीनं जे काम चालू आहे, शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य विजिट करा, कारण व्हिडिओमध्ये आपण हे बघत असताना आपल्याला एका दुसऱ्या रोपाची गोष्टच पाहायला मिळते. पण ज्यावेळेस आपल्या नर्सरीमध्ये येत आहे तेव्हा आपल्या नर्सरीला पूर्ण जर फेरफटका मारायचा म्हटला तर तीन तास, अडीच तीन तास तर कमीत कमी लागतात. सविस्तर माहिती घ्यायची म्हटली तर आपल्याला तीन साडेतीन तास, चार तास म्हटले तरी वेळ जात असतो. वेळ काढून या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून आपली पण भेट होते आणि सविस्तर माहिती मिळते. तर आता आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. तर कोणत्याही प्रकारचं नियोजन असेल तर तुम्ही एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या आणि आपलं नियोजन कन्फर्म करू शकताय. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुकिंग केलं तर रोपं घरपोच येतात. आता हे आपले जे शेतकरी आहेत त्या गाडीमध्ये रोपं घेणारे चार पाच शेतकरी आहेत, सगळ्यांनी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. यामध्ये एक दोन शेतकरी जुनेसुद्धा आहेत, पण नवीन शेतकरीसुद्धा यामध्ये आहेत. तर अशा पद्धतीने आमचं हे काम चालू असतंय. तर जास्त या व्हिडिओमध्ये न काय सांगता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.